माध्यमातून 1 कोटीचा अजून एक बगीचा होतोय. आम्ही असा निर्धार करतोय की पुढच्या 5 वर्षामध्ये 25 कोटी रुपये हे आम्ही केवळ उद्यानांसाठी, केवळ उद्यान आणि वृक्ष लागवड या अनुषंगाने 25 कोटी रुपये येणाऱ्या 5 वर्षामध्ये आणण्याचा आमचा निर्धार राहील. आणि धाराशिव शहर हे मुबलक पाणी आणि मोठ्या प्रमाणात बगीचे असलेलं शहर करण्याचा आम्ही निश्चय केलेला आहे. पाचवा मुद्दा जो आहे तो आपल्या प्रशासनाच्या बाबतीमध्ये. गेल्या काही वर्षांमध्ये आपण बघितलं प्रशासन कशा पद्धतीने चालवलं गेलं. आम्ही आता असं ठरवलं आहे की पूर्णपणे पारदर्शकता आणली जाईल नगर परिषदेच्या कामकाजामध्ये. भ्रष्टाचार मुक्त आणि पारदर्शक, एफिशियंट असं ॲडमिनिस्ट्रेशन करण्याचं आम्ही ठरवलं आहे. त्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करायचा आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे जे तंत्रज्ञान वापरतायत आपल्या राज्य सरकारला अजून गतिमान आणि पीपल फ्रेंडली करण्यासाठी, तर ते सर्व तंत्रज्ञान अगदी व्हॉट्सॲपवरती अर्ज करता यावे, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून डॉक्युमेंट्स अपलोड करता यावे, नगर परिषदेमध्ये आम नागरिकाला यायची वेळच पडू नये, शक्यतो यायची वेळच पडू नये, घरी बसल्या बसल्या, ऑफिसमध्ये बसल्या बसल्या त्यांनी त्यांची अडचण व्हॉट्सॲपच्या माध्यमातून मांडावी आणि ती सोडवली जावी, अशा प्रकारचं प्रशासन इथे उपलब्ध करून देण्याचा देखील आमचा निर्धार आहे. हे 5 मुद्दे जे आहेत त्याच्याबद्दल आम्ही कटिबद्ध, वचनबद्ध राहणार आहोत आणि आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत हे 5 विषय पोहोचवण्याच्या अनुषंगाने आजची ही पत्रकार परिषद आहे. सर्व उपलब्ध करून देण्याचं आमचं नियोजन आहे आणि फक्त नियोजन नाही तर अनेक बाबतीत आम्ही कृती केलेली आहे आणि क्षमतेच्या बाबतीमध्ये आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स असल्यामुळे आम्ही हे 5 मुद्दे आपल्यासमोर मांडतो. आपल्या शहराला उपलब्ध होईल आणि कामं सगळे होतील एवढं करून घेण्याची क्षमता माझ्यात आहे आणि त्या क्षमतेचा योग्य वापर मी केला आहे. कामं बिलकुल सुरू होतील. पुढे काही येणार
उद्यान जे आहे त्यासाठी जागा कुठं आपल्या शहरामध्ये उपलब्ध असणार आहे?
नाही, जी जागा ओपन स्पेस आपल्याकडे उपलब्ध आहे त्याच्यावरती आपण काम करणार आहोत. त्याची पूर्ण यादी जी आहे ती आमच्याकडे उपलब्ध आहे. तुम्हाला पाहिजे असेल तुम्हाला देऊया आम्ही. जवळजवळ बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे ओपन स्पेस मोठे आहेत उपलब्ध.
खाटाचा दवाखाना येतोय. मग आता नवीन मेडिकल कॉलेज आणि 500 खाटाच्या दवाखान्याच्या शेजारी कचरा डेपो मी राहू देईन का? खरं तर आपले खडतर प्रवासी खुश आहेत, कारण त्यांचे जमिनीचे रेट जवळजवळ 5 पट झाले आणि आता त्या भागामध्ये कोणी जमीन विकत नाहीये, कारण मेडिकल कॉलेज आलं आणि कचरा डेपो हलला की रेट अजून वाढणार आहे. तुम्हाला अप टू डेट माहिती ही संपवण्याची, म्हणजे पूर्ण करण्याची जबाबदारी जी आहे ती आम्ही स्वीकारली आहे. त्याच्या जरा गमती ज्या आहेत, ज्या काही गमती आहेत त्या क्लिअर करून ती ऑफकोर्स आपण पूर्ण करणार. त्याच्यामध्ये कुठे काही तांत्रिक फ्लॉज असतील, आज कसं आहे प्रशासन डिरेक्टली आमचं नाही आहे, नगर परिषद आपली आल्यानंतर पहिलं काम तेच करणार आहे आपण. काय झालंय काय नाही झालंय इनडायरेक्टली बघणं आणि डिरेक्टली बघणं, जबाबदारी लांबून स्वीकारणं आणि थेट स्वीकारणं म्हणजे थोडा फरक आहे. पण भुयारी गटार योजना आपल्याला पूर्ण करावीच लागेल, त्याला काही पर्याय नाही. तांत्रिक अडचणी, इतर काही अडचणी असतील तर समजून घेऊन आपण दूर करू. की UID SSMT 1 या योजनेतनं एकदा काम झालं की दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण 24 तास करू. तेव्हा दुर्दैवाने प्रशासनाशी निगडीत माझं काम नव्हतं, इतर लोक बघत होते, तेव्हा ते होऊ शकलं नाही. पण धाराशिवला पाणी 24 तास उपलब्ध करणं शहराला, आपली ओळख जी आहे, जी निगेटिव्ह ओळख आहे ती बेसिकली ही होती की दुष्काळी भाग, शहरामध्ये प्यायला पाणी नाही, कुठे बगीचे नाहीत, ह्या दोन गोष्टी मला डेफिनेटली पुसायच्या. म्हणून मी प्राधान्याने 1 नंबरचा मुद्दा तो सांगितला. नवीन इमारत बांधली, तुम्ही जर जाऊन बघू शकला तर नक्की तुम्हाला कळेल की पुढे आपण काय करणार आहोत धाराशिवमध्ये. किंवा तिथे एक ॲस्ट्रोटर्फचं एक हे केलं आहे, नवीन स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स केलं आहे तुळजापूरला, तुम्ही बघून या. तसंच आपण इथे प्लॅन केलं. फक्त इथे डायरेक्ट आपले अधिकार कमी असल्यामुळे आपल्याला ते इम्प्लिमेंट करायला जरा अडचण आली. प्रक्रिया केली जाईल जेणेकरून कचऱ्याचे डोंगर धाराशिवलाही नसणार आणि तुळजापूरलाही नसणार.
दादा, तुम्ही धाराशिव नगरपालिकेच्या पारदर्शक कारभारासंदर्भात बोलला, पण आतापर्यंत धाराशिव नगरपालिकेच्या भ्रष्टाचार कारभारावर आरोप झाले, तुम्ही चौकशी समित्या नेमल्या, चौकशी सुरू आहेत, त्याच्यावर काय म्हणणं आहे?
त्याबद्दल मी काही ही निवडणूक जी आहे ती आपण विकासावरती नेऊया. आम्ही काय केलंय आणि आम्ही काय करणार आहोत. आज केंद्रात राज्यात आपली सत्ता आहे. गेल्या 4-5 वर्षामध्ये अनेक कामं आपण ॲक्च्युली केलेली आहेत, मंजूर केली आहेत, फिजिकली चालू आहेत आणि पुढे तर अजून गतिमान इथे आपल्याला विकास बघायला मिळेल हा आमचा शब्द आहे. त्या अनुषंगाने मी बोलतोय. हे निगेटिव्ह गोष्टी वगैरे मध्ये नको वेळ घालवायचा असं माझी आपल्याला विनंती आहे.